राम राम मंडळी, शेतकरी बांधवांनो राम राम. मित्रांनो, जर आपल्याला आपल्या शेतामध्ये महावितरणच्या मार्फत अत्यंत महत्त्वाची योजना अशी सरकारनं, राज्य सरकारनं ही लागू केलेली आहे कुसुम बी योजना. अर्थात आपल्या ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये लाईट नाही अशा शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. आपण आपल्या महावितरणच्या मार्फत ही योजना राबवली जाते. आपण महावितरणच्या मार्फत आपण कोटेशन भरून वीज कनेक्शन घेऊन आणि वीज कनेक्शन आपण सर्वप्रथम महावितरण कार्यालयामध्ये ऑफिसमध्ये जाऊन आपण महावितरण फाडायचं, महावितरणचं कोटेशन फाडायचं आणि त्याचे ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर आपण कुसुम बी या योजनेमार्फत कुसुमच्या साईटवरती जाऊन आपण महावितरणच्या साईटवरती जाऊन आपण आपला अर्ज करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या कुठलीही अडचण असेल त्या अडचणीमध्ये संपूर्ण कुसुम बी योजनेची माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये येणाऱ्या अडचणीचं कशी कशी अडचणी येतात, काय अडचणी असतात, मी तुम्हाला याच्याविषयी आपण हा संपूर्ण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा या विषयावरती मी बनवलेला आहे. मित्रांनो, आपण कोटेशन भरल्यानंतर आपण कुसुम या साईटवर आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपण जे कुसुमला जे मोबाईल नंबर दिलेला आहे हे मोबाईल नंबर त्या साईटवरती घेत नाही. आपण नवीन नंबर तुम्ही तिथं वापरा आणि हा फॉर्म चांगल्या प्रकारे योग्यरीतीने कुठल्या प्रकारचे चुकी न करता आपण हा फॉर्म भरावा. आणि हा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला 5 ते 6 दिवसामध्ये पैसे भरण्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. आता याच्यात बऱ्याच ठिकाणी मागे काही फ्रॉड मेसेज आले आणि मॅसेजची खात्री करूनच तुम्ही पेमेंट भरा. आणि हे मॅसेज आल्यानंतर तुम्ही त्या मॅसेजवरती महावितरणचे ते एक लिंक असते, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक ते तुमच्या प्ले स्टोअरवरती तुम्हाला ते लिंक घेऊन जाईल. आणि प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर ते लिंक ओपन केल्यानंतर प्ले स्टोअर ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आणि OTP येईल, तो OTP verify केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ऑप्शन लॉगिन होईल आणि ते लॉग इन झाल्यानंतर सेल्फ सर्वे हे नावाचं सर्वप्रथम तुमच्या अगोदर सेल्फ सर्वेच्या अगोदर तुमच्या पुढं तुम्ही एखाद्या महावितरणने किंवा त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का 2-3 प्रश्न तुम्हाला ते विचारण, होय नाही, त्याला होय किंवा नाही. तुम्ही जर घेला असेल लाभ तर होय म्हणू नका, त्याला नाहीच म्हणा, कारण होय म्हटल्यावर तुम्हाला डबल लाभ भेटू शकत नाही, त्याला नाही म्हणा. आणि शक्यतो एका नावावर एकच सोलार ही याच्यामध्ये हे सिस्टम आहे, त्यामुळे ते 2-3 प्रश्न तुम्ही उत्तर दिल्यानंतर एक लाभार्थ्यांचा विहिरीसमोर आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या विहिरीवरती जाऊन एक फोटो काढून अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर आणि तुम्हाला ज्या ठिकाणी सोलार बसवायचं त्या जागेचा एक फोटो आणि एक वेल, तुमची विहीर बोरवेल जी असेल त्याचा एक फोटो काढून तुम्ही अपलोड करून खाली शेतकरी बांधवांची लाभार्थ्यांचे सिग्नेचर मारून तुम्ही ते सबमिट करायचं आहे. आणि सबमिट केल्यानंतर काही थोड्या मिनटांनंतर थांबल्यानंतर त्याला रिफ्रेश करा त्या ॲपला किंवा लॉगआउट करून लॉग इन करा पुन्हा. आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमच्यानंतर मग पैसे भरण्याचा ऑप्शन येईल. तुम्ही पैसे भरण्याच्या ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्ही काही बेसिक स्ट्रक्चर म्हणजे तुमचं एक नाव, ॲड्रेस ते त्याच्यामध्ये भरायचा, एका ठिकाणी विचाराल तुम्हाला ते. आणि तो भरल्यानंतर पेवरती तुम्ही UPI ID हे याच्यामध्ये महत्त्वाचं ऑप्शन आहे. UPI ID टाकल्यानंतर UPI ID टाकल्यानंतर तुमच्या ज्या याच्यामध्ये जे फोनपे असेल त्याच्यावरती लिंक जाईल, त्याला नोटिफिकेशन देईल, नोटिफिकेशन क्लिक करून पेमेंट तुमचा फोनपेचा पासवर्ड टाकून तुमचं पेमेंट तुम्ही भरू शकता. पेमेंट भरल्यानंतर काही काही सेकंद थांबल्यानंतर, काही मिनिट थांबल्यानंतर पुन्हा तुम्हाला कंपनी निवडायची तुम्हाला ऑप्शन येईल. आता कंपनी निवडताना शेतकरी बांधवांना बरेच शेतकऱ्यांच्या आता वेगवेगळ्या चॉईस आहे. आता बरेच शेतकरी शहरा कंपनी चांगल्या प्रकारे वापरतात, एक राईट वॉटर ही चांगल्या प्रकारे कंपनी आहे, त्याचबरोबर शक्ती कंपनी ही पण चांगली आहे. आता ज्याच्या त्याच्यानुसार आमच्याकडे GK solar पण आहे. अशा भरपूर जुना सोलार अशा अशा भरपूर कंपन्या त्याच्यामध्ये कमी जास्त होत राहतात. आता तुमच्या अनुभवानुसार तुमच्या आसपासच्या शेतकऱ्याला खात्री करून तुम्ही मी म्हणणार नाही, तुम्हाला आग्रह करणार नाही की हीच कंपनी निवडा. तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांच्या मार्गानुसार, शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार तुम्ही त्यांना विचारून आसपासच्या परिसरानुसार सर्व्हिस कशी काय ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने कंपनी निवडा. आणि कंपनी निवडल्यानंतर नंतर मग 2 किंवा 3, 4, 5 दिवसामध्ये तुमचं ते निवडलेलं हे सगळं सर्वे पुन्हा एक वायरमन, आपले वायरमन जे असतात त्यांच्याकडे आपला सर्वे असतो, ते तुमच्या शेतामध्ये येईल आणि सर्वे करेल. सर्वे प्रोसेस झाल्यानंतर काही दिवसानंतरच तुमच्या इथं ते कर्मचारी येतील कंपनीचे आणि सोलार आपल्या विहिरीवरती फिट करून तुम्हाला देतील. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याला अशा अडचणी आल्या की ज्या शेतकरी बांधवांनी कुसुम योजनेमध्ये जे अर्ज केलेले होते, आता ते अर्ज आणि हे अर्ज बऱ्याच शेतकऱ्यांचं असं झालं की कोटेशन काढलं आणि ह्या अर्जामध्ये पण आलं. तरी शेतकरी बांधवांनो, आपण कुठल्या एकदाच एका आधारावर एकच लाभ घेऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर ते कोटेशन अगोदर भरलेलं असेल आणि तुम्ही ते कोटेशन अगोदर भरलेलं असेल आणि कुसुममध्ये जर तुमचं नाव आलं, तुम्हाला त्याच्यातून फक्त एकच कोणताही लाभ घेता येऊ शकतो. आणि जे प्रोसेस अगोदर होईल तीच प्रोसेस तुम्ही पूर्ण करा. कारण आता आमच्याकडे बऱ्याच शेतकरी बांधवांना अगोदर कुसुमचे नाव भरले, हे पेमेंट भरलं, कुसुमचं नंतर आलं, त्यानंतर आलं आणि कोटेशनचे पैसे भरले आणि कोटेशनचे पैसे भरल्यानंतर मग तुम्हाला ते अर्जावरती डबल दुसरा लाभ भेटू शकत नाही, कारण दोनदा लाभ आपण घेऊ शकत नाही. त्यामुळे एकच लाभ घ्या. आणि जर ज्यांना काही थोडा वेळ असेल टप्प्याटप्प्याने ते कुसुमचेही नावं आपल्याकडे येत आहे प्रधानमंत्री कुसुम योजनेचे. वेळ असेल तर तुम्ही थोड्या दिवसानंतर तेही नावं टप्प्याटप्प्याशीर येत आहे. आणि ज्यांना इमर्जन्सी असेल ते कोटेशन फाडून ज्या शेतामध्ये भागात लाईट नाही तिथे जाऊन तुम्ही आपल्या शेतामध्ये एक अत्यंत चांगल्या प्रकारे सोलार बसवू शकता. अत्यंत महत्त्वाची योजना आहे शेतीसाठी. लाईटचा ताण नाही, कशाचा झंझट नाही. दिवस निघाला मोटर चालू होती, संध्याकाळ झाली मोटर बंद होती, मोबाईलवर मोटर चालू करू शकतो, बंद करू शकतो. शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठा अत्यंत महत्त्वाची योजना आहे शेतकरी बांधवांनो. आणि सर्वांना सोलार आता हे घरपोच होणार आहे. मागेल त्याला सोलार झाल्यासारखीच गोष्ट आहे. आणि सर्व आता सरकारचा ह्याच्यावर जोर आहे, प्रत्येक शेतामध्ये आता शेतकऱ्याला सोलार हे मिळणार आहे. तर मंडळी, तुमच्या काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझा मोबाईल नंबर आहे 9765258073 किंवा संपर्क साधून काही समस्या असतील तर मला विचारा.
आणि याच्या व्यतिरिक्तही काही शेतीविषयी संबंधी माहिती लागली असल्यास आपल्या चॅनलला, आपल्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.